संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील हिंदू स्मशानभूमी व मुस्लिम कब्रस्तान, ख्रिस्ती कब्रस्तान या ठिकाणी कब्रस्तान कामगार चोवीस तास अत्यावश्यक सेवा देणाऱ्या सर्व कामगार नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा आणि सोयीसुविधा अत्यंत महत्त्वाच्या, त्यांना कायमस्वरूपी वेतन आणि चोवीस तास काम करत असताना त्याचा संपूर्णपणे असलेला मोबदला राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री लोकनेते एकनाथरावजी शिंदेसाहेब, अजितदादा पवार यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये कब्रस्तान आणि हिंदू स्मशानभूमी आणि ख्रिस्ती कब्रस्तान यामधील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी समावेश करून वेतन देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आदेश पारित करून द्यावे, ही आपणास निवेदनाद्वारे जाहीरपणे मी मागणी करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.